तर बघू शकता, दुपारची वेळ आहे आणि आपल्या शेडमधलं सर्व प्राणी जे काय चारा खाऊन असे निवांत झोपलेले आहेत. कारण दिवसभर चारा टाकण्यापेक्षा किती चारा टाकतोय आणि किती शांत निवांत ही झोपत आहेत हे खूप महत्त्वाचं असतं. कारण चारा खाल्ल्याबरोबर त्यांनी जे रवंथ केलं पाहिजे ते सर्वात महत्त्वाचं असतं, कारण रवंथ ही गरजेची आहे.
तर आता आपण मका लागवडीसाठी ठिबक हातरायचं चाललेलं आहे. तर काय होतं की जेव्हा पण आपण असं एखादं नवीन काय करू म्हणजे त्याच्यामध्ये गुरु असणं महत्त्वाचं आहे. आता आम्ही पण मका केला होता, पण ह्याच्यापेक्षा जर रिझल्ट आणि ह्याच्यापेक्षा जर तामझाम कमी असेल तर कुणाचं तर मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. तसंच मला मक्का हा ठिबकवर करायचा होता, तर मी स्वप्नील सरांना विचारलं होतं. तर स्वप्नील सरांचे साडू बी एस सी ॲग्री आहेत, त्यांनी मला नियोजन सांगितलं, खतं काय लागतात तेही सांगितलं. आणि खतं सांगताना मी त्यांना सांगितलं की माझ्याकडं लेंडी खतं आहे खूप मोठ्या प्रमाणात, तर ते म्हणले काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर कसं होतं की जर काय तुम्ही असं एखादं नवीन करणार असाल, आपल्याला समजायला लेट होतं. समजा मी जरी ह्या मक्यावरती ठिबकवरती प्रयोग केला, मी पाचव्या वर्षी कसं केलं होतं की सरी वाप्यामध्ये पाट पाण्यावरती मका केला होता, पण त्याच्यामध्ये काय व्हायचं की दिवस दिवसभर पाणी द्यायला वेळ लागायचा. मग त्याच्यानंतर आपण काय केलं की ह्याला ठिबकवर आता ह्या वर्षी केलेलं आहे. आणि ठिबकवरती करताना एकच गणित केलं की कोणाचं तरी मार्गदर्शन पाहिजे आणि ह्या क्षेत्रामध्ये जो कोण असेल एक्सपर्ट त्याचं मार्गदर्शन सर्वात महत्त्वाचं असतं. नाहीतर काय होतं की काही लोक काम झाले की तुम्ही कोण आणि मी कोण अशा गोष्टी करत असतात, तर कधी नाही कधी तरी त्यांची गरज लागत असते. त्यामुळं आपण जर काय असं काय करत असेल ना, तर अशा ज्या व्यक्ती आहेत ना, ह्या अनमोल व्यक्ती आपल्यासाठी असतात. कधीच ह्यांना म्हणजे गमावू कधीच गमवू शकत नाही आणि गमवू पण नाही माणसाने, त्याच्यामुळे खूप सारा लॉस होतो. आणि राहिला प्रश्न मेंढीपालनात, तर मेंढीपालनामध्ये मक्याचा चारा म्हणजे एक नंबर चारा असतो. त्याच्याबरोबर तुम्ही कुठलाही चारा द्या. आणि मक्याचा एक फायदा असा असतो की मुरघासी करून ठेवता येतो आणि वन टाईममध्ये कटिंग करता येतो. तो आमच्याकडे सर्वात मोठा बेनिफिट आहे. पण आमच्याकडे आजपर्यंत अशी कोणी शेती केलीच नाही ठिबकवर किंवा ह्याला मक्का लावणे वगैरे, ह्या सर्व गोष्टी म्हणजे आमच्याकडच्या अवघड परिस्थितीत असतात. पण काल ज्या प्रकारे त्यांनी मला मला मार्गदर्शन केलं किंवा तुम्ही काय केला तर कसा मक्का येईल, ह्या सर्व गोष्टीचं नियोजन करून आज मक्याचं ठिबक अंतरलेलं आहे. तर असे व्यवसायामध्ये गुरु असणं गरजेचं आहे. आणि गुरु जर नसेल तर आमच्यासारखं मेंढीपालन लेट होतं. आता आम्हाला पण सहा वर्ष गेले हे सर्व समजण्यामध्ये, तसं मक्का लावायला दोन वर्ष आधीच गेलेत, तरी मागच्या वर्षी रिझल्ट आला होता. पण त्याच्यापेक्षा जर रिझल्ट करायचा असेल, अजून क्वालिटी करायचं असेल तर मार्गदर्शन लागत होतं, म्हणून आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतलं. तर तुम्ही पण एखादी शेती करत असाल ना, त्याने जर सांगितलं ना एखाद्याने की शंभर टक्के ते असंच होणार आहे, तर तुम्ही डोळे झाकून ते करायला हरकतच नसते. माझं तर एक तसंच असतं, मला जर एखादा बोलला ना नाही ही गोष्ट अशी केली तर शंभर टक्के अशी होणार, तर मी काय करतो, बिंदास म्हणजे त्यांच्यावरती विश्वास ठेवतो आणि करतो. काही लोक खोटी सांगतात, मान्य आहे, आपलं पण चुकतं की मध्ये इकडे, आणि आपल्याला चुकलं नाही इकडं की आपल्याला समजतं की त्यांना आपल्याबरोबर खरी गोष्ट सांगितली होती का खोटी गोष्ट सांगितली.
हे आपल्याला कालांतराने कळतच असतं. त्याप्रमाणे जसं काय जसं तुम्ही व्यवसायामध्ये याल तस तसे एक दोघांचे तरी मार्गदर्शन गरजेचं आहे. आणि सर्वेच चांगलं मार्गदर्शन करतील किंवा सर्वेच खरं मार्गदर्शन करतील ह्याची शाश्वती नसते. कार कारण काय होतं की काही लोकांना अशी भीती असते की मी जर काय ह्याला सर्व सांगितलं तर हा माझ्या पुढे जाईल. पण इथे काय होतं की जर काय सोबत घेऊन गेलो तर एक टीम तयार होते, हे लोकांच्या लक्षात खूप कमी येतं. त्याच्यामुळे काय होतं, खूप सारी लोकं मार्गदर्शन करतात की पण थोडं का होईना ते सरकारी कामासारखं चुकीचं सांगून ठेवतात, जेणेकरून आपण गोल फिरून तिथं चाललं पाहिजे. अशा पद्धतीने जेव्हा मार्गदर्शन होतं ना तेव्हा कुठेतरी आपल्या गोष्टी अडकत असतात. आता हा ठिबक हातरलेला आपण सर्व आहे, आता त्या सरांचं मार्गदर्शन आहे आपल्यासाठी खूप मोलाचं आणि त्यांच्याच पद्धतीनं आपण ह्याच्यामध्ये प्रॅक्टिकल करणार आहे. आणि रिझल्ट तर त्यांनी सांगितलेलं आहे शंभर टक्के येणार आहे. शंभर टक्के त्यांनी सांगितले म्हणजे ऐंशी टक्के तर मी रिझल्ट काढू शकतो, हा मला अनुभव असतो. त्यामुळे व्यवसाय करताना ना एक चांगला असा म्हणजे काही असो त्यानं जर एखादी गोष्ट सांगितली ना, असा कोणता तरी गुरु असणं गरजेचं आहे. आणि तो जर नसेल तर ह्या सर्व गोष्टीला खूप सारा लेट होतो. आणि काही होतं की मग कधी कधी ह्याच्यातून रिवर्स पण जातात काही लोक, कारण त्यांनी सांगितलेलं असतं आपल्याकडे सक्सेस होत नाही, कंटाळून कंटाळून बाहेर जात असतो ह्या क्षेत्रातून. आणि खूप साऱ्या लोकांचं तेच असतं इच्छा की आमच्यासमोर ह्या क्षेत्रामध्ये कोण टिकू नये. आणि त्याच्यामुळे कधी कधी काय होतं की काही लोक चुकीचे मार्गदर्शन सांगतात, कारण त्यांना भीती असते की जर ह्या क्षेत्रामध्ये हा एखादा व्यक्ती आला तर आमच्या क्षेत्रामध्ये तो पुढे जाईल, म्हणून काही लोक मुद्दामून चुकीचं मार्गदर्शन करतात. पण तसं न करता जर एखाद्यानं असं वैयक्तिक, आता माझं आणि स्वप्नील सरांचं मस्त चांगलं बोलणं आहे आणि त्यांच्या साडूंशी माझं कधी बोलणं नाही किंवा आम्ही त्यांना कधी भेटलो नाही, तरीसुद्धा त्यांनी मक्याचं मार्गदर्शन केलं. त्यांचं मुर्गाचं युनिट आहे, तरीसुद्धा त्यांनी सांगितलं व्हेरायटी कुठली लावायची ती सांगितली, अंतर किती ठेवायचं तेही सांगितलं, कशा पद्धतीत टोकायचं तेही सांगितलं. तर काय होतं, ही जी माणसं असतात ना ही लाख मोलामध्ये एक असतात, कारण सर्वच माणसं अशी सांगतील किंवा बिनकामाचा कोण सल्ला देईल अशातली गोष्ट नसते. त्यामुळे व्यवसायात शिरताना ना एकमेव गुरु एक चांगला पकडा, जेणेकरून तो त्याचं जे करतोय ना तो सांगू शकतो. नाहीतर नुसतं काय होतं, मस्त मी सांगेन की पण तुमच्याकडे रिझल्ट आला तर पाहिजे, असे गुरु नको. तर तुमच्या शेडवरती किंवा माझ्या शेतामध्ये जर प्रॅक्टिकलमध्ये ते चांगलं येत असेल आणि त्यानं जर तुम्हाला कोणाला सांगितलं किंवा त्यांनी जर मला सांगितलं तर माझ्याकडे करायला काय हरकत नाही. मधी मला ना जालन्यामधल्या एका शेतकऱ्याने मक्याचं हे पाठवलं होतं, मक्का जो त्यांच्या ऊसामध्ये लावला होता ना त्याचं फोटो पाठवले होते. तर मी त्यांना विचारलं होतं सीड्स कुठली, म्हणजे बियाणं कुठलं वापरलं होतं, तर त्यांनाही माहीत नव्हतं बियाणं कुठलं होतं. पण अशा क्वालिटीची जी म्हणजे मका किंवा ह्या पद्धतीमध्ये जर चारा वगैरे होत असेल ना तर एकमेकाला गायडन्स करणं किंवा मार्गदर्शन करणं सर्वात उत्तम असतं. त्याच्यामुळे काय होतं, तुमचाही फायदा होणार आहे, तुमच्याही ज्ञानामध्ये भर पडणार आहे आणि माझ्या ज्ञानामध्ये पण एवढी भर पडणार आहे की मला एक दोन प्रयोग करण्यापेक्षा डायरेक्ट मी त्या शंभर टक्के सक्सेसवर येत असेल. त्यामुळे प्रत्येकाने व्यवसाय करताना मात्र एक तरी गुरु असा ठेवा की कायम त्याच्याबरोबर तुम्ही सम व्यवस्थित राहायला पाहिजे. लाख मोलाचे सल्ले हे फुकट मिळत असतात, मग तुम्ही किती घ्यायचं आणि किती सोडायचं हे तुम्हीच ठरवायचं असतं. पण प्रत्येक क्षेत्रात असा एखादा गुरु भेटेल ह्याची गॅरंटी खूप कमी असते. त्यामुळे अशा लोकांना कधीच गमवू नका. माझं तर वैयक्तिक मत आहे, कारण मी ह्या क्षेत्रामध्ये ज्यावेळी आलो ना त्यावेळी खूप साऱ्या अडचणीतनं इथपर्यंत आलेलो आहे. आज लोकांना वाटतं की मी तुमच्यासमोर बोलतो वगैरे, पण एक वेळ एक वेळ अशी होती ना की हे क्षेत्र सोडून जाण्याची इच्छा होती, पण हार नाही मानली की लेट होईल पण होईल, अशा पद्धतीतून इथपर्यंत आलेलो आहे. त्यामुळे प्रयोग करणं काही हरकत नसते. प्रयोग करायला थोडा लेट होतं पण सक्सेस होतात. पण एखाद्यानं जर चांगलं मार्गदर्शन केलं तर तेच प्रयोग लवकर होतात. त्यामुळे कुठलाही प्रयोग करताना किंवा कुठलाही काय करताना एखाद्याचं मार्गदर्शन सर्वात महत्त्वाचं आहे. मला सगळं कळतं अशातला भाग नसतो, कारण प्रत्येकाची मेमरी प्रत्येकाच्या हिसाबाप्रमाणे किंवा त्याच्या अभ्यासानुसार चालत असते आणि त्यांचं मार्गदर्शन हे खूप मोलाचं असतं. त्यामुळं कधीही कुठलीही शेती करा किंवा कुठलाही व्यवसाय करा, तो जो कोणी व्यक्ती त्या व्यवसायात असेल ना त्याचं मार्गदर्शन शंभर टक्केच घ्या. आता आपण हे ठिबक हातरलेलं आहे. आपण पाचव्या वेळी पण ह्याच्यामध्ये मका केला होता आणि ह्यावेळी पण ह्याच्यामध्ये मकाच करणार आहे. पावसामध्ये त्याला आपण काही केलं नव्हतं, पाडून ठेवलं होतं. आणि आता ह्याच्यामध्ये जे काय आपण ठिबक हातरलेलं आहे तर हे चायना सिस्टमने करायचा प्रयोग केलेला आहे. आणि जर झालं सक्सेस तर त्यांचंही आभार आहे, चुकलं तर मलाही कळेल की माझं काय चुकलं. त्याच्यामुळे प्रयोग करायला काही हरकत नाही. आणि त्या पलीकडच्या क्षेत्रामध्ये आपण जर हा पहिल्यांदा सक्सेस उगवला ना की त्या पलीकडच्या क्षेत्रामध्ये पण चायना सिस्टम करणार आहे. आणि ठिबक करण्याचे एकमेव फायदे असे असतात, खूप सारे लोक ठिबकला कंटाळतात, पण ठिबकने जे काय तुम्हाला दिवसभर क्षेत्र भिजवण्यासाठी किंवा जास्त पाणी देण्याची जी गरज असते त्याची गरज कमी लागते. कारण आमच्याकडे वातावरण जे हे दहा डिग्रीवरती आहे आणि त्याला जर खालून पाणी द्यायचं म्हटलं तर ते अजून डिग्री मायनस होईल. त्याच्यामुळे आम्ही ठिबकचा वापर केलेला आहे. कारण काय आहे, ठिबकने समजा अर्धा तास ते एक तास पाणी दिलं आणि त्या मक्याला पाणी पोचलं खूप होईल, कारण आज दोघरच जमीन थंड आहे, त्याच्यामुळे हे ठिबकचा हातरलेलं आहे. आणि हे मार्गदर्शन ते सरांनीच केलेलं आहे, कारण ठिबकवर मका करायचा तर असा फायदा होतो. त्याच्यामुळे आपण सुद्धा हे ठिबकवरच करत आहे.